बुलढाणा जिल्ह्यात नऊ महिन्यात चाळीस खून, शहरात दीड महिन्यात तीन खून, गुन्हेगारी वाढल्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण. गेल्या काही काळात बुलढाणा जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जानेवारी ते सप्टेंबर या नऊ महिन्यांच्या कालावधीत जिल्ह्यात एकूण चाळीस खून झाले आहेत. विशेष म्हणजे केवळ दीड महिन्याच्या कालावधीत बुलढाणा शहरात तीन खुनाच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. बुलढाणा शहर हे सुसंस्कृत आणि शांत शहर म्हणून ओळखले जाते. मात्र अलीकडच्या काळात येथे गुन्हेगारीने डोकं वर काढल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. या गुन्ह्यामध्ये विशेषतः किशोरवयीन मुलं आणि तीस वर्षाखालील तरुणांचा मोठा सहभाग असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. शहरात सहज उपलब्ध होणाऱ्या नशेच्या पदार्थांमुळे अनेक तरुण व्यसनाधीन होत असून त्यातूनच अनेकदा हिंसक गुन्ह्यांना सुरुवात होते. त्यामुळे पोलिसांनी नशेच्या अड्ड्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Bureau report, India News One Marathi.
घडलेले आहेत आणि यामध्ये जे काही आरोपी आहेत हे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतोय.
हे बुलढाणामध्ये अशा प्रकारचे इतके मर्डर्स वगैरे कधी झालेले नाही आहे. आता जे पोरं करतात हे मी मागे पण विधानसभेत हा विषय मांडला. वेळोवेळी मी पोलिसांना पण सांगितलं की बटन नावाचं कॅप्सूल, बॉन्ड, गांजा, आणखी कुठलं तरी एक ड्रग्स त्याच्यामध्ये आलं, या सगळ्या नशेच्या पदार्थामध्ये या पोरांना काय करतं हे कळत नाही. हे पोरं बेफान होऊन राहिलेले आहेत, सैराट होऊन राहिलेले आहेत आणि याच्या माध्यमातूनच आणि सगळे ब-, किशोरवयीन मुलं आहेत, म्हणजे त्यांना फार मोठं गुन्हेगार पण म्हणता येत नाही. आणि अशामुळे बुलढाणा शहराचं कल्चर हे खराब होत चाललेलं आहे. असुरक्षिततेची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून पोलीस प्रशासनाने हे जर सगळ्या व्यसना जी काही व्यसनं होतात ही जर बंद त्या ठिकाणी करायला जर, जर केली तर निश्चितपणे या गुन्हेगारावर त्या ठिकाणी आळा, आळा घालता येऊ शकतो.